झाली. वैकुंठपदी तो ऐसे नाही कवळ काही काल्याची. ते तुमच्या इंदेवाडीमध्ये शक्तीमध्ये काल्यामध्ये मिळणार आहे. फार मोठा लाभ आहे. हे दुर्लभ आहे. आणि म्हणून हनुमंत म्हणले तू सज्जन आहेस. सज्जन होता का? नव्हता. मग हनुमंत म्हणले म्हणजे काय? काय महाराज, भक्त वेडेच असतात. तुकोबारायला वेड म्हणले का नाही? मग बाकीचे कोणते शहाणे आहेत? आणि महाराज आता गावातले सगळे म्हणले हे येडं तुक्या का? काय महाराज, लोकांना कळत नाही हो. संत कोण आहे असंत कळत नाही, कळत नाही. का कळत नाही? अत्यंत गुंता प्रपंचाचा. आयुषीच लौकिकाची स्थिती नकळे हरिभक्ताची व्रती. सर्वत्र पूजिता रघुपती ब्रह्ममानिती सकळिक. नाही अरे महाराज सांगतात हनुमंत त्या ठिकाणी म्हणजे उदक पान तरी करू दे बस, आणि मी जातो, कारण मला जायची गडबड आहे, मी गेलोच पाहिजे.
सज्जनाचे घरचे अन्न घ्यावे मळती मागून नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
ए सज्जनाचा दुर्जनाचा अन्नामध्ये काय परिणाम आहे? माऊली म्हणतात ना, आदमाची खादल आदमाची अन्ना खादलिया तुझे उमन ओमना ओकारी करून काढून टाकाव ते अन्न. कुणाचं? आदमाचं, पापिष्टांचं. का बरं? ते म्हणतात अन्न सारखंच आहे. नाही बाबा, अन्नाला देखील त्याचा संग लागला. म्हणून कोणाच्या संघाचा अन्न नको आहे. संग त्यक्त्वा सुखी भव. आणि म्हणून ते अन्न जर खाल्लं, अन्न कशासाठी आहे? अन्नात भवती भूतानी. अन्नातून सर्व मज्जा, नाडी, सर्व मेंदू, सर्व, आणि मन पवित्र. जैसे खावे अन्न तैसे होईल मन. मन पवित्र असलं पाहिजे. मन पवित्र होत नाही. अरे ज्या अन्नानं मन अपवित्र होईल, परमार्थ कार्यामध्ये भजनामध्ये तुटवडा निर्माण करेल, ते अन्न काय करायचे? सोन्याच्या ताटातलं. <laughs> म्हणून हनुमंत म्हणले सज्जनाचे गज आणि कसं बळेच घ्यावे मागून.
काय महाराज एवढं सज्जनाला किंमत देतात, म्हणून सज्जन व्हा, चांगलं व्हा बरं का. आणि म्हणून त्या ठिकाणी आग्रह हनुमंताचा आहे.
आले आहे ब्रह्मादिक सज्जना नम पवती देख हे घडले गा प्रत्यक्ष गोपाळ सकळ काल करीती.
आणि फार दुर्लभ आहे हे मिळणं. आता अन्नाला काही कमी नाही बरं का. आता अण्णा म्हणायची माणसं कमी झाली तर, पण खायचे अन्न भरपूर झालं, काहीच कमी नाही, सुकाळ आहे बाबा. परंतु सज्जनाचं अन्न फार त्याचा मात्र दुष्काळ आहे. हा, म्हणून सज्जनाच्या घरचं काही मिळू द्या, पाणी मिळू द्या, अन्न मिळू द्या, बस आहे. मिळण्यासाठी सगळे देव महाराज इच्छा करतात, आम्हाला हे भेटल का? भेटत नाही महाराज. आणि मग काला केल्यानंतर गोपाळ म्हणले हात कुठं दुसरीकडे पुसू नका, कुठं आपल्या आपल्या पाठीमागे पुसून टाका म्हणले. का? कारण त्यांना ते मिळालंच नाही पाहिजे. मग सोपं असतं त्यांना मिळाल, देवांना मिळत नाही, फार दुर्लभ आहे. मग मला म्हणायचं किती आपण भाग्यवान आहोत. मग कशाला आपण स्वतःला म्हणतात आम्ही गरीब आहोत, आमचं काय, आमचं काही खरं नाही. काय नाही बाबा, तुम्हाला भजन कराय, सगळं शरीर चांगलं आहे, काय आनंद आहे, वाचून जगून राहायला. मग या धरतीचा स्वर्ग करावा. प्रेम लुटा आणि प्रेम वाटा. अगर धरती का स्वर्ग बनाना है तो तुम्हें मिट्टी का फर्ज निभाना पड़ेगा. म्हणून पहिला स्वर्ग सुंदर काया, दुसरा स्वर्ग धर्म में माया, तिसरा स्वर्ग पतिव्रता होणारी, चौथा स्वर्ग पुत्र हो आज्ञाधारी. हे सगळं करा. म्हणून महाराज सांगतात हनुमंत सज्जनाचा अट्टहास करतात.
मनाने घ्यावे फळमुळासी तरी मी आलो राम कार्यासी, न जाता स्वामी कार्य सिद्धीसी सर्वता हरासी न सेवो.
राम कार्याचा वसा घेतलेला मी जोपर्यंत हे कार्य सिद्धीला जात नाही तोपर्यंत अन्न ग्रहण करणार नाही. हनुमंताचा पण आहे पण. हनुमंत निर्वाणच बोलतात, तू किती हे आग्रह कर नाही, आधी लग्न कोंढाण्याचे मग होय रायबाचे. काय म्हणून पहा यांची रीत कशी आहे. सुग्रीव आणि हनुमंत रामचंद्र प्रभूच दोस्ताना झालं ना. कारण काय, समान शिले व्यसन सुसख्यम, समान शिले दोघांच्या पत्न्या गेल्या. मग सुग्रीवाला म्हणले राम अगोदर तुझं दुःख निवारण करू. सुग्रीव म्हणले ना अगोदर सीतेचा शोध घेऊ. रामानं अगोदर त्याचं दुःख निवारण केलं. कसं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी हनुमंत म्हणले अगोदर राम कार्य आणि मग भोजन आणि पुन्हा मग काय
सांडून स्वामी कार्यार्थ जो पुढे घालीन उदर चिंता, तो महापापी तत्वता आज पाप धाय वेगी.
नुसत्या पोटाचीच काळजी म्हणले काम होईल तेव्हा होईल, आधी पोटोबा. ते तुकोबाराय म्हणतात बरं काय, तुका म्हणे त्यांचा देह त्याची देव, भोजन ती भक्ती आणि मरण ती मुक्ती पाखंडी याची. हे काय अवस्था आहे? अगोदर भजन, खरं भजन केलं ना भोजनाची याद येत नाही, भोजनाची याद येत नाही. असं चिंतन जेव्हा घडतं तेव्हा ते खरं भजन. काय सांगावं, काय अनुभव आहे त्यांचे. जैसा अमृताचा निर्झर, अमृताचा झरा, प्रसवे जयाच्या जठरू तया शुधा तृषेचा अडकरू काहीच नाही. शुधा ताण नाही की भूक नाही, काही नाही. मला छंदच तसला आहे. म्हणून अजून एक लेकराला ताण लाग नाही, भूक लाग नाही, आज छंदच तसला धरला ना, भजनाचा छंद आहे, रामशिवेचा छंद लागला महाराज. म्हणून हनुमंत म्हणले मला कशाची फिकीर नाही.
या लागी स्वामी कार्य न होता पूर्ण, न करी फळमूळ भोजन, तुझी जरा लागी जाण उदक पान करी.
कसं आहे, सज्जन की काय ऐकावं लागेल का नाही हो? आता तुम्ही एवढे जण आहेत, सगळे जण संयोजक आहेत, गावच आहे समजा की त्यांनी एखादी गोष्ट तुमची आम्हाला ऐकावं लागेल का नाही? ऐकावं लागेल ना. सज्जन आहेत ना, म्हणून नका देऊ दूध जयामध्ये ताकाचे उपकार तरी करा.
सार तरी करा.
आणि मग नेता तरी हे हो नका देऊ अन्न फुकाचे जीवन तरी पाजा. फुक फुकटचं पाणी, तवाचा शब्द होता, आता फुकटचं पाणी नाही म्हणलं. आता मला वाटतं का पाण्याची जास्त किंमत होते की गिलासातल्याची कमी होते का काय? अरे हनुमंत म्हणजे फुकटचं पाणी तुमचं मी प्यानार प्यानार बरं का. प्रेम आहे अहो सज्जनाचं उदक, ते उदक नसून ते अमृत आहे. हा अनुभव आहे, हा भाव हनुमंताचा आहे. किती सज्जनाविषयी हनुमंताचं हृदय कोमल आहे बाबा, मधु सभाग्य नाही.
कोणी कपीच्या वचनाशी राक्षस घाबरा मानसी अनायासे पावेल मृत्यूशी. सरोवरा सरोवर उदका उदकाशी प्राशिता.
काळनेमीच्या डोक्यामध्ये एकच विचार आहे, हा कसा मरण, असाच विचार येतो. अफजल खानाला वाटतच असेल तो शे शिवबा कसा मरण, बगले दाबून मारू खान की काय करू. काळनेमी असा डाव लागला, लक्षात ठेवा. काळनेमी मला वा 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 काय देव बऱ्यावर आहे, एवढा पापिष्ट ते मला काय देव बऱ्यावर आहे, मला अनायास मला तर सहज पाणी प्यायला, आणि पाणी प्यायला गेलं की मेला म्हणून समजा काम फत्ते. प्रत्येक स्वामीच्या कामात आहे बरं का, स्वामी काज गुरु भक्ती. आता हे काळनेमी स्वामी काज आहे का नाही? आणि हनुमंत पण खरा स्वामी आपला कोण? आपले बाप दोन बर का, आपला जन्म देणारी आई आणि बाप, आणि आपले पुन्हा दुसरे बाप कोण? परमात्मा. आणि आपली दुसरी माय काय? विठू माऊली. लक्षात घ्या का? बस तसं हे बी स्वामीचं काम करायला, ती बी स्वामीचं काम करायला, मग विजय दोघांचा सारखा व्हायला पाहिजे. विजय होत नाही सारखा, मर्यादा आहे, परिच्छिन्न भाव आहे, अमर्याद व्यापक परमात्म्याची सेवा विराट अंतःकरणानं करतो. हा हनुमंताचं दास्यत्व आहे. हनुमंते दास्यत्व निकट भय केली.
म्हणून ऐसा निशा मानोनि पूर्ण बोले कपिसी वचन.
स्वामी कार्य न होता जाण आग्रह आपण करू नये.
हनुमंत म्हणले, बाबा तू आग्रह करू नको, माझी निर्वाणीची विनंती आहे तुला. आग्रह केला ना आसक्ती वाढते, वाढण्यात आग्रह झाला ना थोडी आसक्ती आणण्यात होते ना, हा थोडी नाते संबंधामध्ये आसक्ती होती, थोडी विषयमध्ये थोडे मिक्स होतात, मिक्स म्हणजे पारदर्शक राहत नाही. म्हणून हनुमंत म्हणले नाही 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 नाही, तू तुझी बर तुझा आग्रह आहे तर मी उदक पान तरी करालो ना, बस दे पाणी मी घेतो आणि ताबडतोब जातो.
आश्रमा समीप सरोवर अत्यंत पवित्र तेथीचे निरंग पान करिता अल्पमात्र औषधी समग्र देखसी.
काय बुद्धी आहे हो काळनेमीची. काळनेमी म्हणू लागला, वा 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 वा. या सरोवरामध्ये महाराज तुम्ही जर गेलात आणि तिथलच उदक जर प्राशन केलं तर तुमच्या डोळ्यामध्ये दृष्टी येईल, डोळ्याला अंजनच लागल, ज्ञान दृष्टीचं दिव्य अंजन येईल म्हणला, आणि तुम्हाला त्या वनस्पती दिसतील. कसलाय भोंदू माणसं अशी फसवितात बर का. आता चांगले कोण भोंदू कोण, कदाचित भोंदू म्हणून ज्याच्याकडे जाताल ते साधू राहतील आणि साधू म्हणून ज्याच्याकडे जाताल ते भोंदू राहतील. फार मोठा प्रश्न आहे वा. म्हणून तुम्ही साधू व्हायचं बघा, विषय सोडून द्या.
सर्वदा नाही मानसी मानले त्याचे वचनासी निज कपिनाथे.
म्हणून मनामध्ये जे ते आता हनुमंत म्हणजे करतो तिथं तुमच्या मनाप्रमाणे उदक पान करतो, जशी तुमची इच्छा महाराज, म्हणून आज्ञा घेऊ लागली.
साधू वचने विकल्प करीन तो नर माधुराचार्येषण पावे तो संसारी चराचरी अतिनिंद्य.
कोण सांगतंय? गौरा महाराज सांगतात, बाबा साधू विषयी विकल्प धरणं म्हणजे पापिष्ट आहे. हे हनुमंताचा विचार आहे. कोणाचा विचार आहे? कारण साधू म्हणतात तेच खरं. आता तुकोबाराय म्हणतात तेच खरं, ज्ञानोबाराय म्हणतात तेच खरं, बरोबर आहे का? तेच खरं. मग साधू कसा बोधवान आहे आणि साधू थोर जाणार, साधू थोर जाणार कलयुग.
फार दुर्लभ आहे. म्हणून साधू रत्न म्हणतात त्याला. बरं का? कोण साधू आहे? नाथ महाराज सांगतात, एका जनार्दनी साधू जयापासी आत्मबोध. आत्मबोध ज्याच्यामध्ये आहे, नुसतं ज्ञान नाही, ते ज्ञान हृदयामध्ये प्रस्थापित केले, ते ज्ञान हृदय प्रतिष्ठे आणि शांती शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार बहु प्रगटे आत्मबोधाचा. हे साधू आहे. म्हणून साधू सर्व विकारातून मुक्त आहे. आणि साधू एकच असा आहे, त्याच्यामध्ये सामर्थ्य आणि संयम आहे. लक्षात आलं का? आता तुम्हाला संयम आहे, सामर्थ्य कुठं आहे? हनुमंतामध्ये सामर्थ्य आहे, संयम आहे. कितीही विनम्रता आहे तो आणि किती सामर्थ्य आहे. मनोजय, मनोजय मनावर विजय तर झालं, मनोज कामावर विजय. काम बांधवडी काल घातला तो दरी, तया माझे दंडवत कपी कुळी हनुमंत, तो हनुमंत म्हणू लागला. ही साधू आहे. काळनेमी. आणि त्याच्यावर विकल्प धरणं म्हणजे नरकवासा, म्हणजे संशय घ्यायचा नाही. आमच्या गुरुजीनं सांगितलं बा ज्ञानेश्वरी की संशय फार वाईट आहे बरं का. संसारात घ्या की परमार्थात घ्या, नाही तर कुठेही भारत देश सोडून अमेरिकेत जाणं संशय घ्या, फजितीच फजिती. संसारात संसार होऊ देत नाही, घरात घर होऊ देत नाही, राजकारणात राजकारण टिकू देत नाही. संशय आवडी घोर आणि नाही पाप थोर, ही विनाशाची वागोर प्राणी असी विनाश आहे. म्हणून हाची हृदय न समाई, बुद्धी ते घेऊ सोने ठाई, तेने संशय होय लोकत्रय. साधूवर संशय घ्यायचा नाही. म्हणून हनुमंत म्हणजे ते जे म्हणतंय तसंच करू, तिथंच उदक पाणी घेऊ.
साधो वचने विकल्प करी तो नर महादुराचारी क्षण पावे तो संसारे अति चराचरी अति निंद्य.
म्हणून चराचरामध्ये निंदनीय व्हायचंय ना, मग साधूवर विकल्प धरा. साधूवर विकल्प म्हणजे नेमका आणखी काय? काय रामायण घडलं असेल का असं? उगाच नाव घेतले. राम महाभारत असंच घडलं असेल का? नाही नाही नाही, तुकोबाराय वैकुंठाला गेले असतील का? गेले नाही गेले त्या भानगडीत कायला पडायला? एक वही कर आणि जे मनात रुजवून मनामध्ये तुझा बेडा पार होईल. हे संशय बरं का. म्हणून हे विकल्प आहे, विकल्प हे संदेह आहे मनामधला, हे काढून टाकला पाहिजे. आणि ज्याच्यामध्ये संदेह, म्हणून हे चार्वाक जो आहे ना नास्तिकवादी, चारू म्हणजे गोड आणि वाक म्हणजे बोलणार, गोड बोलणार, गोड बोलून काटा काढणारे म्हणतात, गोड बोलणार. त्याने एकच सांगितलं सूत्र लोकांना, कशाचा धर्म, कशाच्या पोत्या, कुठं सप्ते, काय सप्ते करायचे नाही, पोत्या करायचं नाही, परमार्थ करायचं, मग खायचं झोपायचं, मग कुत्री बी झोपायली तर खायली, ते नवी लेकरं बाळ व्हायली. महाराज सांगतात यावम जीवन, चार वाकाचं म्हणणं आहे, यावम जीवन सुखम जीवन ऋणम कृत्वा घृतम पिव भस्मीभूतस्य देह पुनरागमन कुता. मग कसंही मरणारच आहेत, कशाचा पुनरागमन, दुसरा जन्म कशाला, नाशिवंत देह जाणार सकळ, मग काही बी खाऊन जाणारच आहे की, आणि कसा बी आणि बसून बी राहिलं तर जाणारच आहे की, मग खा प्या आणि करा मजा. नाही महाराज, अन्याय आणि विषयामध्ये सक्त राहणं हे पाप बुद्धी आहे. आणि साधूला अशा प्रकारचं वाईट दृष्टी ठेवणं, बुद्धी मध्ये संशय घेणं हे तर महानरक आहे. हनुमंत म्हणले याचं मी ऐकतो म्हणजे ऐकतो.
ऐसा निश्चय करुणी पूर्ण मानोनी ऋषीचे वचन, माग दृष्टी सरोवर लक्ष्मण उदक पान करू आला.
सरोवर दृष्टीने पाहिलं आणि उदक पान करू आला, म्हणजे होऊ द्या एकदा याच्या मनासारखं. काही बी पाठवलं, कुठेही पाठवलं, कितीही फसवलं तर हनुमंताला कोण फसविणार आहे? सगळ्याचे संकट निवारण करणारा हनुमंत संकट मोचक. आणि हा काळनेमी संकट आणायला आणि त्याला रावण लावून द्यायला. सत्यानं राहावे नाही, परमार्थ करा, परमात्मा अभयदान देतो बर का, परमात्मा त्याची शक्ती देतो, त्याचा औदार्य. अहो काय सांगावं महाराज, तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी, एवढं विराट ते द्यायला तयार आहे. माय बापा व्यतिरिक्त या जगामध्ये कोणीच नाही. आणि परमसत्ताधीश परमात्म्याशिवाय आपल्याला परम सत्ता सच्चिदानंद पदवी आणि ती खुर्ची देण्यासाठी कोणीच तयार नाही, फक्त परमात्मा आहे. किती जणांना खुर्ची रेस खेळा, सगळ्याला खुर्ची देतो. नाही? आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे हे हनुमंताचा अधिकार आहे. म्हणले आनंदानं त्याच्या मनासारखं करू, आपण पाणी या ठिकाणी पिऊ आणि समाधान देऊ. पुंडली म्हणतात.
पुंडलिक हरी.